आपली स्वतःची नोकरी सांभाळत काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आजकाल काही तरुण करत असतात. कोल्हापुरातील दोन तरुण देखील मागच्या काही दिवसांपासून याच गोष्टीमुळे प्रसिद्ध झालेत. स्वतः दिवसभर नोकरी करत असून देखील त्यांनी संध्याकाळी स्वतःची एक अनोखी फूड व्हॅन चालू केली आहे. कोल्हापुरात प्रथमच कोरियन फूड ते खवय्यांना खाऊ घालतायत. Korean Corn Dog ही डिश सध्या कोल्हापुरातील खाद्यप्रेमींमध्ये चर्चेचा विषय बनली आहे. त्यामुळेच याकडे अनेक खवय्ये आकर्षित होत आहेत.
मी श्रेयश पाटील, मी राहायला उद्यमनगरमध्ये आहे आणि माझा मित्र सौरभ चौगुले हा कळंब्यात राहतोय. आमच्या दोघांचं पण बॅकग्राऊंड इंजिनिअरिंग झालं आहे. आम्ही इथं गॅलेगर I T कंपनीमध्ये जॉबला असताना आमची ओळख झाली. तर आमच्या दोघांची पण इच्छा अशी होती की काहीतरी स्वतःचा व्यवसाय असावा आणि तेच आमच्या दोघांचे थॉट्स जेव्हा जुळले तेव्हा आम्ही हा एक छोटासा व्यवसाय ब्रदर्स वॅगन या नावाने चालू केला आहे. एक महिना अगोदर हा आम्ही चालू केलेला आहे. तर इथं एक युनिक आयटम ते म्हणजे Korean corn dog. Reels बघता बघता असंच आम्हाला नॉर्मली एक कोरियन डिश दिसली, ती आम्ही घरी प्रॅक्टिस केली. जेव्हा आम्हाला आवडली तेव्हा आम्ही विचार केला की हे लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. मग हा कोरियन कॉर्न डॉग आम्ही इथे इंट्रोड्यूस केलेला आहे. बेसिकली सांगायला गेलं तर कोरियन कॉर्न डॉग काय असते, एक चीज असते ज्याच्यावरून बॅटरमध्ये कोट करून ब्रेड क्रम्स लावून फ्राय केलं जातं. म्हणजे तुम्हाला melted cheese with crispy outing याचं कॉम्बिनेशन मिळणार. स्टिकवर लावल्यानंतर त्याला एका बॅटरमध्ये डीप केलं जातं. हे चीज स्टिक्स अशा बॅटरमध्ये डीप करून, बॅटर जे आहे हे फर्मेंटेड बॅटर असते, याला नंतर आपण ब्रेड क्रम्समध्ये हे करतोय. पूर्णपणे याला वरून ब्रेड क्रम्स लावल्यानंतर हे फ्राय करायला सोडलं जातं. आता हे कॉर्न डॉग फ्राय करून काढल्यानंतर जसे कस्टमरची रिक्वायरमेंट असेल, कस्टमरला जो फ्लेवर पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण यावर वेगवेगळे सॉस टाकून तो फ्लेवर त्यांना बनवून देतो. आता आमच्याकडे बाकी डिश जर बघायला गेलं तर इथे मिक्स फ्रूट पण देतोय आपण, मिक्स फ्रूट चॉकलेट जे डेझर्टमध्ये येते. आपल्याकडे ज्या ज्या डिश आहेत, फ्रायज पण आहेत, कोरियन कॉर्न डॉग वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये आहे, तर हे पन्नासपासून ऐंशीपर्यंत अशी त्याची रे प्राईस रेंज आहे. तर आमच्या ह्या व्यवसायाला ब्रदर्स वॅगनसाठी लागणारी ही जी फूड व्हॅन आहे ती आम्ही स्वतः कस्टमाइज करून घेतलेली आहे. जसं आम्हाला आतल्या जसं कस्टमाइज जिथं ज्या जागी जी गोष्ट पाहिजे होती तो आम्ही प्लॅन देऊन तशा त्याप्रमाणेच कस्टमाइज करून घेतलेली आहे. साधारण दोन दोन लाख रुपये आम्हाला खर्च आलेला आहे ही व्हॅन बनवून घेण्यासाठी. आमचं लोकेशन आहे गॅलेगर I T पार्कच्या समोर, हॉकी स्टेडियम रोडला, कोल्हापूरमध्ये. आणि आमचं टायमिंग आहे सहा संध्याकाळी सहा ते रात्री दहा.
दरम्यान याच ठिकाणी अजूनही काही नवनवीन पदार्थ वाढवण्याची कल्पना डोक्यात असल्याचे देखील श्रेयश पाटील यांनी सांगितलंय. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.